नतमस्तक होतो. आज अरुणदादाने प्रतिवर्ष विवाह मेळावा ठेवलेला आहे. स्वर्गीय प्रदीपजी नाईक नगरीमध्ये हा विवाह या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे पितृतुल्य, आमचे मार्गदर्शक माननीय नारायणराव श्रीरामजी काका, त्याचप्रमाणे या विचारपीठावर उपस्थित असलेल्या नाईक साहेबांच्या पत्नी बेबीताई नाईक, माजी नगराध्यक्ष व्यंकटराव साहेब, त्याचप्रमाणे मूर्ती साहेब, अभय महाजन, माझ्यासोबत आले प्रशांत डंके आणि या विचारपीठावर असलेली सर्व मंडळी, सर्वांचं नाव या ठिकाणी घेणं आता शक्य नाही. भारतीय जनता पार्टीचे आमचे मुसाभाई आणि सगळ्या पक्षाची सर्व मंडळी, सर्व पत्रकार मंडळी, या ठिकाणी नियोजित वधू आणि वर धारक धारिका यांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेली सर्व पाहुणे मंडळी, यांच्या सर्वांचे नातेवाईक, आई वडील, ज्यांनी हा विवाह मेळावा या ठिकाणी आयोजित केला, या विवाह मेळाव्याचे सर्व अरुणदादा आणि त्यांची सर्व टीम आणि यांना मदत करणारे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सर्व बांधवांनो आणि या मेळाव्यात जे आपण या दाम्पत्यांना आशीर्वाद या ठिकाणी देण्यासाठी आले ती सर्व मंडळी आणि बांधवांनो, खरं म्हणजे आजकाल सामाजिक काम म्हणजे सर्वात अवघड ही गोष्ट झालेली आहे, परंतु दादांनी समाजाच्या सामाजिक कामामध्ये वाहून या ठिकाणी घेतलेलं आहे. प्रतिवर्षाप्रमाणे एकोणीसावा आज म्हणजे वीस वीस वर्ष सतत सातत्याने हा विवाह मेळावा चालविणे हे काही बांधवांना एवढी सोपी या ठिकाणची गोष्ट नाही आहे. तर म्हणजे खूप आवश्यक या ठिकाणी ही गोष्ट आहे. समाजामध्ये वाढत चाललेला खर्च आणि आम्हा सर्वांना लग्नाला बोलवल्यानंतर जे डीजे असते, या डीजे मुळे तास तास दोन दोन तास या ठिकाणी विवाह लांबणीवर पडत आहेत. ते मंडपामध्ये आल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी ते धुपट काढले जात आहे, त्याच्यात किमान एक तास जात आहे. म्हणजे हे सर्व फोटो सेशन हे सगळं बघता दोन दोन तीन तीन तास या ठिकाणी विवाह हे उशिराने चालत आहेत आणि सर्व आलेली पाहुणे मंडळी सुद्धा या ठिकाणी त्रस्त या ठिकाणी होत आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. या निमित्ताने मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण जे वेळ देतो त्या वेळेमध्ये हा विवाह लावण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी केले पाहिजे. दादा, आज मला वाटतं एकतीस एकतीस जोडपे या ठिकाणी विवाहबद्ध होत आहे. ही काय साधी गोष्ट नाही आहे. आम्ही एकतीस जोडप्यांचा विवाह लावतो म्हणलं तर पंधरा दिवस या ठिकाणी लागतात, परंतु व्यवस्थित टाइमला एवढे एकतीस लग्नामध्ये एखादा तास मागे पुढे झाला तरी हरकत नाही, परंतु एकतीस विवाह या ठिकाणी आता आपल्या सर्वांच्या समोर साक्षीने या ठिकाणी विवाहबद्ध या ठिकाणी होणार आहे. दादांनी सुद्धा सर्वांना या ठिकाणी एक सूचना केलेली आहे. एक निष्ठ तिथी या ठिकाणी सर्वांना शपथ या ठिकाणी दादाने दिलेली आहे. मी आपल्या सर्वांना एकच शपथ देतो की जे पंचशील आहे, या पंचशील मधलं एकच तत्व आता आपण सर्व वराने जरी पालन केलं तरी आपलं जीवन सार्थक झालं राहणार नाही. आणि ते तत्व म्हणजे सुरा मजाप्रधाना वेरमणी शिक्कापदम समाधियामी. एवढं जरी आपण या ठिकाणी पाळलं, आपलं सगळं जीवन या ठिकाणी सुखकर झाल्याशिवाय राहणार नाही, याची मला या ठिकाणी बांधवांनो खात्री आहे. मी माझ्यातर्फे आणि माझ्या पक्षातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो की आपलं जीवन आपण ज्या याचं पदार्पण या ठिकाणी आज करत आहे ते सुखी समाधानी जावो, आपलं कुटुंब प्रपंच चांगलं चालून या ठिकाणी समाजाची सेवा या ठिकाणी आपल्या हातून घडावी अशी या ठिकाणी मी आपल्याकडून रास्त या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि दादांनी आणि त्यांच्या टीमनेही माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला स्वागत अध्यक्ष केलं याच्याबद्दल आभार मानतो. परत एकदा सर्व वधूवरांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.